उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री Ajit Pawar यांनी राज्याचा अर्थसंकल्प मांडलाय. त्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. आता याबाबत आणखी नवी चर्चा सुरू झाली आहे आणि ती म्हणजे आनंदाचा शिधा, वृद्धांना तीर्थदर्शन आणि शिवभोजन थाळी या योजना बंद होणार का? पाहूयात यावरच लोकशाहीचा हा Special Report.
आनंदाचा शिधा, शिवभोजन थाळी बंद होणार? वृद्धांना तीर्थदर्शन योजनाही बंद होणार का? अर्थसंकल्पात कोणतीही तरतूद नसल्यानं चर्चा. गोरगरीब जनतेसाठी सुरू करण्यात आलेल्या आनंदाचा शिधा, शिवभोजन थाळी या योजना बंद होणार का, अशा चर्चांना आता सुरुवात झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे वृद्धांना तीर्थदर्शन व्हावं म्हणून जी योजना सुरू होती तिचं आता काय होणार, असाही सवाल आता विचारला जातोय. आणि त्याचं कारण म्हणजे आनंदाचा शिधा योजनेचा अर्थसंकल्पात उल्लेखच नाही. 10 रुपयात मिळणाऱ्या शिवभोजन थाळीसाठीही तरतूद नाही. वृद्धांसाठी तीर्थदर्शन योजनेसाठी अर्थसंकल्पात तरतूद नाही. आता यावरून विरोधकांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलंय.
आनंदाचा शिधा कुठे दिसतोय? संपला आनंदाचा शिधा. कारण निवडणूक संपली, आनंद झाला, आनंदाचा शिधा संपला. आता गरीब माणूस कुठे आहे? याचा अर्थ असा आहे की गरिबांच्या योजनांना कात्री लावून ज्या काही सामान्य माणसासाठी, गोरगरिबांसाठी योजना होत्या त्या बंद करण्याचा निर्णय सरकारचा झाला असावा.
तीर्थयात्रा योजना ज्यांचं वय 50-60च्या वर आहे अशा माता भगिनींसाठी सुरू केली होती. इलेक्शन पुरतं फक्त नाव वापरलं गेलं, तिथं तामझाम केला गेला, बातम्या केल्या, राजकारणासाठी वापर केला, भाषणं केली गेली आणि त्यात सत्ता आल्यानंतर मात्र या योजनेचा विसर सरकारला कुठेतरी पडलाय.
याबाबत भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
ही माहिती मला नाही आहे. अर्थसंकल्पाच्या उत्तरामध्ये याच्यातली स्पष्टता येईल, कारण अर्थसंकल्पामध्ये जुन्या योजना ज्या सुरू आहेत त्याचं वाचन करायची आवश्यकता नसते.
eknath shinde मुख्यमंत्री असताना त्यांनी आनंदाचा शिधा योजना सुरू केली होती. तसंच वृद्धांना तीर्थदर्शन योजना महायुतीनं सुरू केली होती. त्याचप्रमाणे uddhav thackeray मुख्यमंत्री असताना शिवभोजन थाळी योजना सुरू करण्यात आलेली होती. या तीनही योजनांचा उल्लेख यंदाच्या अर्थसंकल्पात करण्यात आलेला नाही आणि त्यासाठी तरतूद केल्याचंही उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांनी सांगितलेलं नाही. त्यामुळं गोरगरिबांसाठीच्या या योजना आता बंद होणार का, असा प्रश्न उपस्थित झालाय. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.